बाया बाया, कवा येते का ना माय पाणी? 10 वाजता सोडतो म्हणे, पण अजून नळाचा पत्ता नाही. अहो शांताबाई, आपल्या गावाची बोंबच अशी व्हायले. चार चार सरपंच झाले, चार चार पाईपलाईनी झाल्या, पण एका नळातून अजून काही पाणी पडलं नाही माय. अव आई जो पाणी सोडते म्हणून प्यायला तरी पाणी भेटते, नाही तर लांब जाणं पडलं असतं तिकडे लगे छत्रगुण पाटलाच्या विहिरीवर. हाव, मत मागायच्या वेळेस येतात भिकार चोट लवड्याचे, आणि आता सोडते सोडते कोणी पाणी? हा, येते कधी पाणी आपल्या नळाले? हाव, निवडणुकीच्या वेळेस बरे माग माग फिरतात भिकारेवानी. याले मत द्या आणि त्याला देऊ नका आणि आम्हाला द्या आणि आमचा पक्ष चांगला आहे आणि आम्ही अशी कामं करू, तशी कामं करू, आणि काही नाही, पाणी नाही, रस्ते नाही, वीज नाही आणि काही काहीच विकास नाही माय. आणि चपरासी का पाणी सोडते का ना माय? फुकटचा पगार घेते नुसता. अहो, आला आला आला, पाणी आलं, पाणी आलं. अहो बाया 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 बाया, मा अंडा आणि मा एक नंबरले नंबर होता ना माय, आणि मी तर आता अरे आवा आवा आवा, आता माय अंडे तर माय सगळ्यात पाठीमागं चालले गेले. हा, आणि मी सगळ्यात आधी अंडे आणून ठेवले होते ना माया. आणि शांताबाई, तुमचा अंडा कस काय पुढे आला? अहो माय, पाठ उठल्याबरोबर नळावर नंबर लावून ठेवला मी. आता मला माहितीये का तुझे अंडे कसे काय मागे गेले तर? मी का राखण आहे काय तुझ्या अंड्यावर? अहो पण मी पाठ सगळ्यात आधी अंडे आणून ठेवले इथं नंबर लावायला, आणि मग अंडेच कसे काय पाठी मागे गेले? आणि दरवेळेस माझ्या संग असंच होते माय. हा, असा अंड्यान नंबर राहत असतो का? तू पाठ इथं अंडे आणून ठेवते आणि कामाला चालले जाते. आपापलं लगे धुणं भांडे सगळं करून येते. लोक सगळे येतात इथं आणि नंबर लावून ठेवतात, म्हणून त्याचे नंबर राहतात. तुझे अंडे मागं कसे जातात आम्हाला माहितीये का माय? सकू, तो चालवले असतील माय अंडे, मला माहितीये ना तू मोठी खारेल जावण्याची. या पाय सावित्री, तू खारेल आणि गिरेल नको करू बरं बाई. हा, मी काही तुझे अंडे उचलले नाही आणि मला काही माहित नाही ते. आज कस काय माहित नाही? या सगळ्या पुढे आल्या आणि माय अंडे कसे काय मागे गेले? असं चालणार नाही बाई. मी आता माय अंडे आणते आणि मी लावते पुढं. हा, पुढं लावते? लाव बरं, कशी लावते पाहतेच मी. आणि पाठपासून इथं काय माशा मारायला बसलो काय? अहो पण माय अंडे लावलेत ना पहिल्या नंबरात, तू येऊन कसं काय लावशील आता पुढं? अरे का बाई, मी तुम्हाला बोलूनच नाही राहिले ना. मी शांताबाईला आणि सखूबाईला बोलून राहिले ना, आणि तुमची काऊन आग झाली तिकडं? आग झाली म्हणजे मा नंबर आहे ना पहिला, आणि मी मा नंबर सोडून देऊ काय? पहिला आणि गेला काय नाही, म्या पाठपासून अंडे ठेवले, भरील तर पहिले मीच पाणी भरील, नाही तर कोणालाच भरू देणार नाही. हा, असं कसं काय भरू देणार नाही? तुझ्या का बापाचा नळ आहे काय? या पा, बापन गिप काढायचा नाही बरं, नाही तर पा मग लगे. म्हणजे मग काय मारते काय तू लगे? मारायला मग काय अंगात आलं काय लगे? मा नंबर पहिला आहे, मी पहिले पाणी भरील एवढं सांगून राहिले. कस काय भरशील तू पहिले? आम्ही सगळं पहाटपासून स्वयंपाक पाणी सगळं सोडून दिलं आणि पाणी भरायसाठी इथं पहाटपासून बसेले, आणि तू पाठीमागून येशील सगळं काम धंदे करून आणि पहिलं पाणी भरशील का तू? म्या का तुमचे हात धरले होते काय? का तुम्हाला म्हणलं होतं स्वयंपाक पाणी करून येऊ नका म्हणून? हा, तुम्ही बसता पहाटपासून येऊन, मग का आम्ही आमचे काम धंदे करू नये काय? ए बाय हो, भांडून काय राहिल्या तुम्ही? ते पाणी भरून घ्या ना, वाया चाललं ना ते. मला अजून चार ठिकाणी नळ सोडणे, मग पुन्हा बोंबलता की तुम्ही नळ सोडत नाही म्हणून.
हो, माहिती ना, तुम्ही महिन्यातून एकदा पाणी सोडता आणि महिन्याचा पगार घेता ग्रामपंचायतच्याकडून. ती पोरगी पाणी भरून राहिली, दिसून नाही राहिलं का तुम्हाला? आणि म्हणता वाया चाललं. अरे, हे तुमचे असे भांडणं आहे ना, हे पाहता पाहता आयुष्य गेलं मायावाला. आणि म्हणता नळाला पाणी नाही. हे पाहिलं का, हजार हजार लिटरचे ड्राम भरून घेता, त्यात मोटरसायकली, गाड्या, बैल सगळं धुता आणि म्हणता नळाला पाणी नाही येत, माझ्या नावानं कोकलता. अहो दादा, आम्ही 1000 लिटर भरो का 5000 लिटर भरो, महिन्यातून एकदा पाणी येत आहे आम्हाला, महिनाभर पुरवावं लागतंय ना, म्हणून आम्हाला माहिती आहे ना किती साठवण करायचं आणि किती नाही तर. अरे, आम्ही दोन दोन मैलावरून डोक्यावर पाणी आणलं रे रातच्या, आणि तुम्हाला एवढं सुख असून तरी तुम्ही बोंबलता की पाणी नाही, हे नाही, विकास नाही, काय नाही. आणखीन काय विकास पाहिजे रे तुम्हाला? ते तुमच्या काळात काय केलं ते नका सांगू तुम्ही आम्हाला. या बाजूच्या गावात पहा ना, 24 तास नळ आहे, आहे का पाण्याची टंचाई? आणि आपल्या इथं महिन्याला पाणी येतंय, महिन्याला तर येते आणि ते पण येते चार चार हंडे. बापा, सावित्री तर लगे हंडा भरून घेऊन गेली. लावलाच तिनं तिचा नंबर बरोबर. अरे, तुमच्या भांडणा भांडणात साऱ्या बाया पाणी भरून घेतील आणि तुम्ही बसा तसेच बोंबलत. हो माई, खरंय त्याचं. आपले राहतील भांडणं चालू आणि सगळे लोक त्याचा फायदा करून घेतील, घेतील पाणी भरून. चला बरं, लावा बरं आपापला नंबर, घ्या पाणी भरून. आणि मंडळी, तुम्हाला पण आमचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा बरं. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनल, Nisarg Dhone YouTube channel, ध्यानात ठेवा आमच्यावालं. हाव, आम्ही असेच नवीन भन्नाट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू, तर तुम्ही चॅनलले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकॉनची घंटा दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटत राहतील. धन्यवाद.